नमस्कार, मी योगेश्वर अनिल चौधरी, राहणार ऐरवाडी, तालुका रावेर, जिल्हा जळगाव. मी इथे जे क्षेत्रामध्ये उभा आहे ते माझं तीन एकर क्षेत्र आहे आणि तिथे मी हरलाल सीड्सचा लाडली व्हेरायटी आहे मक्याची, ती लावलेली आहे. लाडलीचे आपले प्रतिनिधी आले होते, त्यांच्या थ्रू लावलेली. तर या व्हेरायटीमध्ये मला असा फरक दिसला की इतर कंपन्यांपेक्षा ही व्हेरायटी थोडी चांगली वाटली. म्हणजे ॲव्हरेज वगैरेमध्ये पण असं वाटतंय की अंदाजे येईल ॲव्हरेज चांगला. आणि इथे जे फंगी लागतंय, म्हणजे मक्यांमध्ये भरपूर फंगी येते या साई, म्हणजे ते म्हणजे या याच्यामध्ये कमी आहे थोडी. त्या बुट्ट्याची साईज आणि कलर वगैरे पण बघू शकता तुम्ही. एका लाईनीमध्ये तरी साधारण तरी म्हणजे एका कणसामध्ये आठशे साडेआठशे पर्यंत दाणे येतात.
मी बबन माधवराव साबळे, राहणार वालसाड औरगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. हरलाल सीड्स कंपनीची लाडली हे वाण दोन पॉकेट मी आता लावले. लागवड करते वेळेस त्या पॉकेटमध्ये एक दहा ग्रॅमचे पाऊच होतं. त्या पाऊचचा मधून आम्ही याचं बीज प्रक्रिया करून त्यावर आळीचा प्रादुर्भाव नव्हता आणि उगवण शक्ती सुद्धा चांगली होती. याचा बुंदा मजबूत आहे, त्यामुळं हवेपासून बी तेवढा धोका नाही आहे मक्का पडण्याचा. आणि आता प- सध्या हा प्लॉट पूर्ण काढणीस आलेला असून तरी सुद्धा अ, हिरवागार प्लॉट आहे, त्यामुळं यापासून मुरघास आपण स- तयार करू शकतो. याची लाईनीची संख्या सोळा ते अठरा आहे. अ, गडद नारंगी कलर आहे आणि दाणा भरगच्च मोठा दाणा आहे आणि संपूर्ण प्लॉटमध्ये सारखी कणस भरलेले आहे.
शेतीत यश देणारी शेतकऱ्याची खरी लाडकी हरलाल लाडली मक्का. टोकापर्यंत भरलेले भरगच्च कणीस, सोळा ते अठरा ओळीचा भुट्टा, दर ओळीत सुमारे चाळीस दाणे. आतली बिट्टी बारीक असल्या कारणाने उत्पन्न खात्रीशीर. कापणीपर्यंत हिरवीगार मजबूत तोटे. फसल कालावधी खरीप एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस, रब्बी एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवस. सर्व शेतकऱ्यांचा एकच विचार, यावेळेस लाडली मक्का लावणार. हरलाल सीड्स, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा साथीदार.
Harlal Seeds.